नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील 6 वर्षापासून खळखळीत प्रेक्षकांचं मनोरंजन करत आलेली सुप्रसिद्ध मालिका म्हणजे आई कुठे काय करते. आता या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. या मालिकेतील सर्वच कलाकार एक से बढ़कर एक होते. विशेष करून अरुंधती आणि आप्पाचे पात्र प्रेक्षकांना प्रचंड आवडले होते. मालिकेत अनेक चढउतार देखील आले. त्यामुळे प्रेक्षकांनी कधी या मालिकेला पसंती दाखवली तर कधी या मालिकेला नाईलाजाने पाठ देखील फिरवली. त्यामुळे आता या मालिकेने कायमचाच निरोप घेतला आहे. दरम्यान
मालिकेत कांचन आजीच्या भावाची भूमिका साकारणारे प्रसिद्ध दिग्गज ज्येष्ठ कलाकार जयंत सावरकर यांचे दुःखद निधन झालं आहे. त्यामुळे संपूर्ण सिनेसृष्टी हळहळली. गेल्या 4 दशकाहून अधिक काळ त्यांनी सिनेसृष्टीत आपल्या अभिनयाचा दबदबा निर्माण केला होता. लहान मुलांपासून ते प्रौढांपर्यंत सर्वांना आपलीशी करतील असे पात्र त्यांनी साकारली होती. त्यांच्या अशा जाण्याने मनोरंजन विश्वावर शोककळा पसरली आहे. वयाच्या 88व्या वर्षी वृद्धापकाळाने त्यांचे निधन झाले आहे. त्यांच्या अशा जाण्याने मराठी सिनेविश्वात आणि मालिका विश्वात न भरून निघणारी एक पोकळी निर्माण झाली आहे. जयंत सावरकर यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी मराठी नाटक, सिनेमा, मालिका तसेच हिंदी चित्रपटात देखील आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. मराठी मालिका जशा की अस्मिता, आई कुठे काय करते या मालिकामध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. तर मंडळी,
आपल्या AJ Marathi news चॅनलद्वारे जयंत सावरकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.